हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कमी तेलामध्ये आणि भरपूर प्रोटीन असलेले हे सोयाबीनचे कबाब किंवा मग टिक्की. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. इथे मी सोयाबीनचे कबाब किंवा टिक्की बनवण्यासाठी एक वाटी सोयाबीन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी गरम पाणी टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही गार पाणीसुद्धा टाकू शकता. तर मग बघा, 7-8 मिनिटांनंतर चांगली सोयाबीनची वडी फुललेली आहे, म्हणजे भिजलेली आहे. आता त्या वडीतलं सर्व पाणी काढायचं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे त्या सोयाबीन वडीचा खिम्मा करून घ्यायचा. इथे मी खिम्मा करून घेतलेला आहे. आता त्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्या खिम्यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, 2 चमचे बेसन टाकायचं आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकते. एक बारीक चिरून घेतलेला मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची. इथे तुम्ही कोणतेही वेजीस ॲड करू शकताय. हे सर्व साहित्य एक चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर मग बघा, इथे मी साहित्य सर्व एकजीव करून घेतलेले आहे. त्या मिश्रणातून थोडासा मिश्रण घ्यायचं आणि त्याला टिक्कीचा आकार द्यायचा. जे आपण नॉर्मल टिक्की करतो तसा आकार द्यायचा आहे. तर मग बघा, मी पुन्हा एकदा दुसरी एक टिक्की बनवून दाखवत आहे व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे सर्व टिक्की या मिश्रणाच्या बनवून घ्यायच्या आहेत अगोदर. त्यानंतर या टिक्कीला आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी इथं पॅनमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे आणि हे तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये टिक्क्या सोडून चांगल्या तळून घ्यायच्या. या टिक्कीला सारखं सारखं आलटीपलटी करत राहायचं नाही. एकदा एका साईडून खरपूस झाली की नंतरच त्याला पलटी करायची आणि पलटी केल्याच्या नंतरसुद्धा त्याला चांगली खरपूस अशी तळून घ्यायची. त्यानंतर त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर मग बघा, मस्त अशी आपली सोयाबीनची टिक्की किंवा कबाब तयार आहेत. याला तुम्ही ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस किंवा कोकोनट चटणीसोबत खाऊ शकताय. चला तर मग या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.